आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग चौदावा. स्थित्यंतर. स्वावलंबनाश्रम एकोणीसशे बावीस साली सुरू झाल्यापासून विद्यार्थ्यांची संख्या दर साल वाढतच होती. शिक्षणाचा सर्व भार आप्पांवरच पडत होता आणि तो ते त्रास न मानता पेलू शकत होते. त्यासाठी त्यांना फारच कष्ट घ्यावे लागत होते. फी घेत नसल्यामुळे उत्पन्न नाहीच, परंतु पदरचा पैसाच खर्च करावा लागत असे. खेडेगावासारख्या ठिकाणी इंग्रजी शिक्षणाची सोय आणि तीही विनामूल्य ही ग्रामसंस्थांना एक सुवर्णसंधीच होती. परंतु ही राष्ट्रीय शाळा आहे, यात राष्ट्रीय शिक्षण दिलं जातं. आप्पा हे देशभक्त असून खादीचा पोशाख करतात, खादी टोपी घालतात, यामुळं त्यांच्या शाळेत आपली मुलं घातली तर ते सरकारविरोधी कृत्य होतं. सरकारची आपल्यावर करडी नजर राहील आणि या शाळेत शिकलेल्या मुलांना सरकारी नोकरी मिळणार नाही वगैरे कल्पना आणि भावना लोकात बळावू लागल्या. देशात अनेक ठिकाणी राष्ट्रीय शिक्षणाच्या ज्या ज्या शाळा सुरू होत्या त्या त्या ठिकाणी लोकमताचा असाच परिणाम होऊन आणि इतरही कारणांनी त्यांची संख्या रोडावत चालली होती. सन एकोणीसशे एकवीसमध्ये महाराष्ट्रात निदान पन्नास तरी राष्ट्रीय शाळा सुरू झाल्या होत्या, परंतु पुढे एकोणीसशे चोवीसमध्ये यात घट सुरू होऊन एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे सव्वीसपर्यंत अनेक कारणांमुळे निम्म्या शाळा बंद पडल्या. त्याचाच परिणाम पावससारख्या ठिकाणी दिसू लागला. सरकारी रोषाच्या भीतीनं पालक मुलांना पाठवीत नसत आणि त्यामुळं मुलांची संख्या पाच सहा विद्यार्थ्यांच्यापर्यंत खाली आली. आप्पांनी पालकांना भेटून त्यांच्या ठिकाणी देशभक्ती जागृत करण्याचा प्रयत्न करून पाहिला, परंतु सर्वसामान्य जनतेची एवढी त्यागाची तयारी होत नाही हेच त्यांच्या अनुभवास आलं. सन एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांच्या स्वावलंबनाश्रमामध्ये बाबा देसाई आणि जगन्नाथ हे नवे दोन विद्यार्थी इंग्रजी पाचवीमध्ये दाखल झाले.
या विद्यार्थ्यांचं घर पावस इथंच होतं आणि त्यांच्या घराण्याचा नावलौकिक चांगला होता. हे दोन्ही विद्यार्थी रत्नागिरी इथं एकोणीसशे एकवीसमध्ये सुरू झालेल्या टिळक राष्ट्रीय विद्यालयात शिकत होते. जगन्नाथाचा थोरला भाऊ पांडुरंग हाही त्याच विद्यालयात शिकत होता. एकोणीसशे चोवीसच्या अखेरीस ते विद्यालय बंद पडलं तेव्हा या विद्यार्थ्यांना पुढे कुठं शिक्षण द्यावं हा प्रश्न पालकांच्या पुढे उभा राहिला. आप्पांनी पालकांची भेट घेऊन त्यांना सांगितलं, माझ्या आश्रमात बोथरे नावाचा एक विद्यार्थी आहे. त्याचं शिक्षणही तुमच्या मुलांइतकंच झालं आहे. त्याला आणखी दोन वर्ष शिकवून पुणे इथं टिळक विद्यापीठाच्या प्रवेश परीक्षेस बसवण्याचं मी ठरवलं आहे. तुमची मुलं माझ्या आश्रमात आली तर बोथरेबरोबर त्यांचाही अभ्यास प्रवेश परीक्षेपर्यंत करून घेईन. बाबा देसाई यांच्या वडिलांना ही योजना पसंत पडली आणि त्यांनी बाबांचं नाव स्वावलंबनाश्रमात दाखल केलं. आपल्या मुलांनी आता सरकारी हायस्कूलमध्ये शिक्षण घ्यावं असा जगन्नाथाच्या वडिलांचा मनोदय होता. परंतु जगन्नाथाच्या मनाचा कल राष्ट्रीय शिक्षणाकडे होता. म्हणून आप्पांनी जगन्नाथाची भेट घेतली आणि त्याचे विचार समजावून घेतले. यानंतर आप्पांनी आपल्या देशाची सध्याची स्थिती काय आहे, आपण मुंबईहून हायस्कूलवर बहिष्कार घालून का आलो, आपल्या स्वावलंबनाश्रमाचं ध्येय आणि धोरण काय आहे हे नीट समजावून सांगितलं. या आश्रमात शिक्षण घेणंच कसं आवश्यक आहे ते युक्तिप्रयुक्तीनं त्यांच्या मनावर बिंबवलं. याचा योग्य तो परिणाम होऊन जगन्नाथानं स्वावलंबनाश्रमातच यापुढील शिक्षण घेण्याचं ठरवलं. परंतु त्याला वडिलांची अनुमती कशी मिळणार हा मोठा प्रश्न जगन्नाथापुढे होता. परंतु वडिलांना आपण सर्व विचार समजावून सांगितल्यावर त्यांची परवानगी मिळेल अशी त्याला आशा होती आणि जरी परवानगी मिळाली नाही तरी आपण आता ठरवलेल्या गोष्टीपासून ढळायचं नाही असा त्यानं पक्का निर्धार केला होता. जगन्नाथानं आपला मनोदय वडिलांना सांगताच त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. आपल्या वचनात वागणारा हा मुलगा आता आपलं ऐकत नाही हे काही ठीक नाही असं पाहून त्यांनी त्याची चांगलीच कान उघडणी केली आणि ते म्हणाले, रत्नागिरी इथल्या राष्ट्रीय शाळेचा तुला अनुभव आलाच आहे. आता इथला स्वावलंबनाश्रम ही सुद्धा सरकारविरोधी कृती आहे. याच्यावर केव्हा बंदी येईल याचा नेम नाही. विद्यार्थी वर्गावर आणि पालकांवरही सरकारची करडी नजर राहील.
यातून तुला पुढे कॉलेजमध्ये जाता येणार नाही किंवा वकील होता येणार नाही. सरकारी क्षेत्रात नोकरी मिळणं कठीण होऊन तुला पुढे पश्चात्ताप करण्याची पाळी येईल. मी तुझ्याबद्दल ज्या अपेक्षा केल्या होत्या त्याबद्दल तुला काहीच वाटू नये हे फार आश्चर्य आहे. जगन्नाथानं वडिलांचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं आणि सांगितलं, माझ्या वैयक्तिक स्वार्थापेक्षा आणि तुमच्या इच्छेपेक्षा सद्यस्थितीतील कर्तव्याची जाणीव ही अधिक श्रेष्ठ आहे हे मला आता समजून आलं आहे. त्यामुळं आता मी माझ्या निर्णयापासून विचलित होणं शक्य नाही. मुलाचं हे निर्वाणीचं बोलणं ऐकताच वडिलांनी त्याला सांगितलं, जा, आता माझ्याकडून तुला काहीही मिळणार नाही, तू शिक नाही तर वाटेल ते कर. वडिलांना वाटलं या निर्वाणीच्या अस्त्रानं आपला मुलगा अगतिक होऊन आपल्या म्हणण्याला होकार देईल. परंतु तो पाणीदार आणि बाणेदार मुलगा ठीक आहे एवढंच म्हणून घराबाहेर पडला आणि तोही अशा निश्चयानं की आता घराकडून काहीही मदत मागावयाची नाही. जगन्नाथ नंतर आप्पांकडे गेला आणि त्यानं झालेला सर्व वृत्तांत त्यांच्या कानी घातला. आप्पांना त्याचा निर्धार पाहून संतोष वाटला आणि त्यांनी त्याला सांगितलं, तू काही काळजी करू नकोस, तू माझ्याकडे राहा, तुझी सर्व जबाबदारी मी घेतली. त्याच्या वडिलांचा रागही आता शांत झाला होता आणि ते कर्तव्य बुद्धीनं मुलाच्या खर्चासाठी म्हणून दरमहा आठ ते दहा रुपये आप्पांच्या स्वाधीन करू लागले. स्वतःचं शिक्षण मॅट्रिकपर्यंतचंच असताना मुलांना मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण देणं सामान्य काम नव्हतं. परंतु आप्पांचे सर्व विषय उत्तम तयार असल्यामुळं आणि बुद्धिमत्ता उत्तम असल्यानं त्यांना ते शक्य झालं. शेवटी वर्ष सहा महिने देशभक्त आप्पासाहेब पटवर्धन यांचे धाकटे बंधू श्रीपद बापू यांचं चांगलंच सहाय्य मिळाल्यामुळं शिक्षणाचं काम अधिक चांगलं झालं आणि आप्पांनाही चांगली मदत झाली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.